नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज आपण करणार आहोत टिपिकल राजस्थानी मिठाई म्हणजेच घेवर. चला तर मग रेसिपी स्टार्ट करूयात.
बघा, कढई घेतलेली, छान मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये दूध टाकायचं, फुल क्रीम दूध घ्यायचं, अर्धा ते एक लिटर कितपत आपण घेऊ शकतो. बघू शकता, मी ना अर्धा लिटर अर्धा लिटर ते पाऊण लिटर दूध घेतलेलं आणि छान अशी एक उकळी, एक ते दोन उकळ्या काढून घ्यायच्या आपल्याला. आणि जे साय जमा होती ती अशी कढईला जमा करायची, म्हणजे रबडी छान अशी छान दिसते. बघू शकता उकळी आली आहे आणि साय पण खूप जमा झाली आहे. असं करतच राहायचं, जोवर उकळी येत आहे आणि जोवर साय जमा होत आहे तोवर करत राहायचं. नंतर कितपत आपण गोड खात आहे, कितक कितपत आपल्याला रबडी गोड हवी त्यानुसार साखर टाकायची आणि छान असं मिक्स करून करून घ्यायचं. वेलची पूड टाकली आहे अर्धा ते एक चम्मच. मिल्क पावडर टाकायचं, मी अर्धी वाटी वापरली इथे, तुम्ही स्लरी करू पण टाकू शकता. आणि छान मिक्स करून घ्यायचं, लम्स नको पडायला. अर्धवट दूध झालं आहे आता बघा, जी आपण कढईला साई जमा केली ती ती पण घेऊन घ्यायची आणि छान मिक्स करून करून घ्यायचं आणि एक पंधरा मिनटं पुन्हा शिजू द्यायचं. त्यानुसार तुम्ही त्या त्या बघू शकता अशी घट्टसर रबडी झाली आहे तयार. साईडला एक दुसरी कढई घेतली आहे, चार चार ते पाच चमच तूप घ्यायचं आणि बर्फ घ्यायचा बघा, आणि मिक्स करून करून घोटत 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 बर्फानी तूप कसं जमलेलं असं छान मिक्स करत राहायचं. छान मिक्स करून करून बघा छान तूप जमलं आहे आता मस्त. आणि पाणी पण तेथे बर्फाचं जमा झालं आहे. पाणी फेकून द्यायचं, बर्फ काढून घ्यायचं आणि त्यामध्ये आता आपण मैदा टाकूयात थोडं थोडं. हाताने छान अगो नाही सॉरी अगोदर नाही का हाताने छान फेटून घ्यायचं ते, असं मऊसूत करून घ्यायचं त्याला, फ्लफी करून घ्यायचं. छान असं छान हाताने फेटून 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 घ्यायचं, म्हणजे जोवर ते छान फ्लफी होणार नाही तोवर. बघू शकता तुम्ही कसं मस्त असं फ्लफी फ्लफी दिसतंय. चार ते पाच मिनिट हे प्रोसेस करायची आपण. चार ते पाच मिनिटांनी तुम्ही बघू शकता कसं मस्त फ्लफी झालं आहे, क्रीमी टेक्स्चर आलं आहे एकदम. आणि त्याच्यानंतर आता आपण मैदा टाकूयात वाटीभर. इथे वाटीभर मैदा टाकला आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आता ते हाताने.
आणि आता आपण त्याच्यामध्ये छान मिक्स झालं आहे ते. आता दूध दूध टाकायचं आपल्याला अर्धी वाटी, अर्धी ते पाऊण वाटी दूध टाकायचं. आणि ते पण छान मिक्स करून घ्यायचं. बघा छान असं क्रीमी टेक्स्चर आलं आहे. त्याच्यानंतर थंडचं आपल्याला पाणी वापरायचं आणि थंडचं आपण दूध वापरलेलं. बघा छान दिसतं.
बघा छान असं मस्त हातानेच घोटून घोटून घ्यायचं मस्त, जोवर ते छान असं प्लेन होत नाही, चोपडं होत नाही तोवर. आणि काही लम्स वगैरे असतील, काही गळे वगैरे पडले असाल तर ते हाताने हाताच्या सहाय्याने छान असे मॅश करून घ्यायचे. बघा आता मिश्रण आपलं छान तयार आहे. पाणी पाणी आणि दूध छान थंड थंडच वापरायचं. बघा छान असं घोटून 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 घ्यायचं. आणि मिश्रण जे हे आहे बॅटर ते खूप जाड नाही आणि खूप पातळही पाण्यासारखा नको आपल्याला, म्हणून याचं प्रमाण खूप महत्त्वाचं आहे. असं हवं आहे आपल्याला. आता चला आता गाळून घ्यायचं आहे आपल्याला एका पातेल्यामध्ये. आता हाताने किंवा चमच्याने तुम्ही सगळं हे बघा किती दिसत आहे असं करून घ्यायचं.
बघा असं बॅटर. वेळ असेल तुमच्याजवळ तर तुम्ही अर्धा घंटा हे फ्रीजमध्ये ठेवू शकता. नसेल वेळ तर बर्फाचं छान पाणी घ्यायचं, थंड पाणी घ्यायचं, त्यामध्ये हे भांड भांडं ठेवायचं, हे मिश्रण ठेवायचं बॅटर. एक गंज घ्यायचं, तेल किंवा तूप घेऊ शकता या ठिकाणी तुम्ही. मी तेल वापरलेलं आहे. बघा अर्ध गंज तरी आपल्याला तेल लागणार आहे इथे. आणि बॅटर थंड पाण्यामध्ये बर्फाचे तुकडे घालून ठेवलेलं. तेलाला छान तपू तापू द्यायचं आहे. छान कडक तेल करून घ्यायचं आपल्याला, अजिबात थंड नको तेल आणि कोमट देखील नको. हाय हीटवर गरम करायचं नाही तेल, मीडियम आचवरच तेल गरम करायला ठेवायचं. इथे माझं एक मी करून बघितलं आणि व्हिडिओ शूट नाही केला, इथे एक तुटलं करताना म्हणून ते व्हिडिओ शूट नाही केला मी. आता नेक्स्ट तुम्हाला दाखवतीये मी. बघा थोडं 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 मिश्रण टाकत जायचं, टाकत जायचं, टाकत जायचं. अगदी मी जवळून टाकते, तुम्ही वरून टाकायचं मिश्रण, अंतर ठेवायचं मिश्रण टाकताना. आणि छान अशी जाळी येऊ द्यायची. तेल छान ताप तापलं हवंय, तापलेलं हवंय आपल्याला. बघा थोडं थोडं मिश्रण टाकायचं, एका दमाने खूप जास्त मिश्रण टाकायचं नाही. बघा कशी जाळी दिसतीये छान छान अशी जाळी येते. वरून टाकायचं मिश्रण, बघू शकता. आणि त्याच्यानंतर बघू शकता घेवर इथे आपलं तयार आहे. काढून घ्यायचं घेवर, छान रबडी लावून घ्यायची. ड्रायफ्रूट्स टाकायचे जे अवेलेबल आहे आपल्याकडे ते, आणि गुलाच्या गुलाबाच्या पाकळ्या असेल त्या टाकायच्या. मी तुम्हाला घेवर काढताना व्हिडिओ दाखवलेला नाही, कारण व्हिडिओ शूट मी केलाच नाही. छान असं गार्निश करून घ्यायचं आणि इथे आपलं घेवर तयार आहे. अचूक रेसिपी आहे, व्यवस्थित सांगितलेली. फक्त एवढंच चुकलं की व्हिडिओ शूट केला नाही, कारण माझी मुलगी मला लय त्रास.
आता पंधरा ऑगस्ट येत आहे, रक्षाबंधन येत आहे, तर तुम्ही हे तेव्हा करू शकता. मस्त मिठाई आहे, घरच्या साहित्यात होते, खूप काही अवघड नाही आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.